राजा हरिश्चंद्र हा दादासाहेब फाळकेंचा पहिला चित्रपट, पण त्या चित्रपटासाठी त्यांनी काय काय पणाला लावलेलं हे कदाचित तुम्हाला माहीत नसेल. अठराशे नव्वद साली बडोद्याच्या कलाभवनातून त्यांनी चित्रकलेचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलं. पुढे वास्तुकला, साचेकाम, फोटोग्राफी, हौशी कलावंतांना अभिनय शिकवणं, त्यांची रंगभूषा वेशभूषा करणं असं विविधांगी क्षेत्रातलं काम करतानाच ते जर्मनला जाऊन जादूचं तंत्र शिकले आणि तिथेच त्यांना चित्रपटाचं तंत्र सापडलं. आणि मग मात्र त्यांनी स्वतःला चित्रपट निर्मितीवर अक्षरशः झोकून दिलं. पण चित्रपट निर्मितीचं काम सोपं नव्हतं. त्यासाठी लागणारं साहित्य आणण्यासाठी दादासाहेब फाळकेंना इंग्लंडला जावं लागलं आणि त्यासाठी पैसे उभे करताना अक्षरशः त्यांना त्यांच्या बायकोचे दागिने, होती नव्हती ती सगळी मालमत्ता आणि विम्याची रक्कमही गहाण ठेवावी लागलेली. अगदी कलाकार गोळा करण्यापासून समाजाचा विरोध झेलून दादासाहेबांनी राजा हरिश्चंद्र हा पहिला चित्रपट तयार केला. या सगळ्या प्रवासात त्यांच्यासोबत खंबीर उभ्या होत्या त्या त्यांच्या पत्नी सरस्वतीबाई. सरस्वतीबाईंच्या सहकार्याशिवाय हा चित्रपटच तयार होऊ शकला नसता असं एका मुलाखतीत स्वतः दादासाहेबांनीच सांगितलं. भारतात चित्रपटाचं नवं पर्व घेऊन येणाऱ्या dadasaheb phalke यांच्या कार्याला सलाम. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.